काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी एक्सपोज करत महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या पार्टीचे व्हिडिओ शेअर केले. पुण्यातील खेडमध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची पार्टी रंगली आणि त्यात उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी अनिल दौंडे आणि तहसीलदार ज्योती देवरे डान्स करत डान्स करत सहभागी झाल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केलाय. ही पार्टी ज्या रिसॉर्टमध्ये झाली ते रिसॉर्टच अनधिकृत असल्याचा आरोप आहे. एकीकडे सामान्य नागरिकांवर लहान सहान कारणांसाठी कारवाई केली जाते, अनधिकृत बांधकामे तोडली जातात, तर दुसरीकडे महसूल अधिकारीच अनधिकृत रिसॉर्टवर मजा करतायत. महसूल मंत्र्यांच्या खात्यात काय सुरू आहे याकडे लक्ष आहे का, असा थेट सवाल आता विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले. जितेंद्र, एकीकडे आपण पाहतोय की आता विजय वडेट्टीवार यांनी एक्स पोस्ट करत एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. यामध्ये महसूल मंत्र्यांचे याकडे लक्ष आहे का, महसूल मंत्र्यांच्या खात्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. काय अधिकची अपडेट?
नक्कीच, कारण काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी एक्सपोज करत एक व्हिडिओ जारी केलेला आहे, ज्यामध्ये एका अनधिकृत रिसॉर्ट म्हणजे एक रिसॉर्टवर एक पार्टी सुरू आहे, तेही अनधिकृत रिसॉर्ट असल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केलेला आहे. आणि या हा जो व्हिडिओ आहे तो पुण्यातील खेडमध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची पार्टी रंगल्याचा सांगण्यात आलेला आहे. वडेट्टीवार यांनी ज्या प्रकारे आरोप केले आहेत किंवा जी माहिती दिली आहे, आणि यामध्ये उपविभाग उपविभागीय अधिकारी असतील किंवा उपजिल्हाधिकारी असतील आणि तहसीलदार असतील, या दर्जाचे अधिकारी जे आहेत ते या पार्टीमध्ये करत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि ही पार्टी ज्या रिसॉर्टमध्ये झाली ते रिसॉर्टच अनधिकृत असल्याचा आरोप आहे. त्यामुळे एकीकडे सामान्य नागरिकांवर कारवाई केली जाते, अनधिकृत बांधकामे तोडली जातात, तर दुसरीकडे महसूल अधिकारी जे अनधिकृत रिसॉर्टवर आहेत ते मजा करताना किंवा अशा प्रकारची पार्टी करतानाचा आरोप वडेट्टीवार यांनी केलेला आहे. त्यामुळे महसूल मंत्र्यांच्या खात्यात काय सुरू आहे, महसूल मंत्री यावर काय उपाय करतील, किंवा अशा प्रकारचा जर अनधिकृत रिसॉर्टमध्ये जर एखादी पार्टी सुरू असेल तर मग याला अधिकाऱ्यांचं संरक्षण आहे का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातो. आता वडेट्टीवार यांनी केलेल्या या आरोपानंतर महसूल विभाग काय कारवाई करतो किंवा जे अधिकारी या पार्टीमध्ये होते, तथाकथित जी पार्टी होती किंवा जो कार्यक्रम होता त्यावर काय कारवाई करतात किंवा जे रिसॉर्ट आहे ते अनधिकृत आहे का याची आता चौकशी होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
जी.
विजय वडेट्टीवार यांनी एक्सपोज करत या संदर्भातला व्हिडिओ शेअर केलेला आहे. महसूल मंत्र्यांचं याकडे लक्ष आहे का, अशा प्रकारचा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला.